रवींद्र चव्हाण येतील जातील, यांचं नाव मिटेल, पण विलासरावांचं नाव मिटवणारी ताकद या महाराष्ट्रात पैदा झालेली नाही. मला वाटतं रवींद्र चव्हाण सध्या त्यांच्या अंगामध्ये सत्ता भिनली आहे आणि त्यांची पार्श्वभूमीवर मी बोलणार नाही, काढली तर खूप वेगळी होईल. परंतु एका सुसंस्कृत महाराष्ट्राला विलासरावांच्या रूपाने एक असा नेता होता की ज्यांनी कधी रिव्हेंज पॉलिटिक्स केली नाही, ज्यांनी कधी महाराष्ट्राच्या संस्कृतीला डाग लागेल अशा प्रकारचं कुठलं काम केलं नाही. त्यांना राजीनामा केवळ एवढ्याचसाठी द्यावा लागला होता की सव्वीस अकराच्या इन्सिडेन्स नंतर जे काही घटना झाली त्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि कशाच्या भरोशावर विलासरावांचं नाव मिटवणं? अरे असे भाजप भाजप येईल किंवा हे रवींद्र चव्हाण येतील जातील, यांचं नाव मिटेल, पण विलासरावांचं नाव मिटवणारी ताकद या महाराष्ट्रात पैदा झालेली नाही. त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य मिटवणारे कोणी त्यांची अवकात नाही असं मी म्हणतो. विषय असा आहे, हे तर हे संधीसाधू लोक आहेत सत्तेसाठी, यांना सत्ता महत्वाची आहे. सत्तेसाठी हे कोणालाही मिटवतील, उद्या मोहन भागवतांनाही मिटवतील सत्तेसाठी, गोळवळकर गुरुजींचे विचार मिटवतील. हे यांना सत्ता जो मिळवून देईल त्याचे विचार घेऊन पुढे जायचं, इतिहासच तो आहे, यांची हिस्ट्रीच ती आहे. त्यामुळे अशा कोणी प्रदेशाध्यक्ष आले आणि बोलून गेलेत आणि नाव मिटेल हे यांनी स्वप्न पाहू नये आणि स्वप्नात राहू नये असा आमचा त्यांना इशारा आहे.
पालिका निवडणुका लागल्या पण फार आरक्षण सोडत निघाली नाही. पालिका निवडणुका लागल्या पण
नाही, निवडणुका लागल्या, आरक्षण काढण्याची गरज होती, पण यांचा आता हे सोयीप्रमाणे चाललाय. निवडणूक आयोगाने हे तो त्यांचा मांडलिकच झालाय. निवडणूक आयोग मांडलिक म्हणण्यापेक्षा नोकर आहे त्यांच्या घरातला. त्यामुळे हे सगळ्या आरक्षण काढत असताना निवडणूक आयोगाने याचं सुद्धा आरक्षण सरकारने काढण्याची आवश्यकता होती, तशा सूचना निवडणूक आयोगाने देण्याची गरज होती.